नमस्कार श्रोते हो तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या रिडिंग क्लब या यूट्यूब चॅनलवर जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा आज आपण ऐकणार आहोत आई या अमर साहित्य कृतीतील सदतीसावा पाठ अब्रूचे दिंडवडे हा समाजातील कुप्रथा स्त्रियांचा अपमान आणि त्यावरील संवेदनशील दृष्टिकोन उलगडून दाखवतो साने गुरुजींनी या कथेमधून मानवी मनातील क्रूरपणा आणि आईच्या अत्यंत हृदयस्पर्शी चित्रण केलं आहे ही कथा ऐकून मन नक्कीच हे लावून जाईल व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका श्यामने आरंभ केला शेवटी आमच्यावर मारवाड्याने फिर्याद करण्याचे ठरवले कोर्टात फिर्याद दाखल झाली व्याज व मुद्दल मिळून चार हजारांची त्याने फिर्याद केली दावा सुरू झाला कोर्टात सावकाराचे देणे योग्य ठरले व सारी होती नव्हती ती मिळकत जप्त करून तिचा लिलाव व्हावा असा निकाल देण्यात आला त्या दिवशी गावात दवंडी पिटली जाणार होती आईला दोन दिवस एक घासही गेला नाही डोळ्याला डोळा दोड़ा लागला नाही आई जगदंबे शेवटी या देखत आब्रूचे दिंडवडे होणार ना या कानांनी ती दुष्ट दवंडी ऐकवायची आए माझे प्राण ने नाग आई नको हा जीव अशी ती प्रार्थना करीत होती पुरुषोत्तम शाळेत गेला होता घरी आईला खूप ताप भरून आला व ती अंथरुणावर पडली ती तळमळत होती व रडत होती सकाळी नऊ वाजायची वेळ होती महार ढोलके घेऊन गावात दवंडी देत होता तो ठिकठिकाणी थीक उभा राहून आज भाऊराव यांच्या घराची दुपारी जप्ती होणार आहे वगैरे ओढत सांगे व ढोलके वाजवे दुसऱ्याच्या मानहानीत आनंद मांडणारे काही जीव असतात त्यांना आनंद होत होता खानदानीच्या घरंदाज लोकास वाईट वाटत होते महार दवंडी देत चालला होता शाळेजवळ येऊन त्याने ढोलके वाजवले सारी मुले ऐकू लागली त्याने दवंडी दिली व पुढे गेला माझ्या भावाला मुले चिडवू लागली पोरे त्या दवंडीची नक्कल करीत व माझ्या भावाच्या पाठीस लागत पुरुषाच्या घराची जप्ती होणार डुम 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 असे ती म्हणत व पुरुषोत्तम रडू लागे त्याच्या डोळ्यातून आश्रू येऊ लागले तो मास्तरांजवळ गेला व म्हणाला मी घरी जाऊ का मास्तर म्हणाले कोठे चाललास बस खाली अर्ध्या तासाने शाळा सुटेल मास्तरांना त्या लहान भावाच्या हृदयाची कालवा कालव समजली का नाही दहा वाजले शाळा सुटली लांडग्यांनी कोकराची दशा करावी तशी माझ्या भावाची इतर मुलांनी केली मुले त्याच्या डुम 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 करीत पाठीस लागली तो रडत रडत घरी आला व आईला एकदम बिलगला आई सारी मुले मला चिडवतात का ग असे का असे म्हणतात तुझ्या घराची जप्ती होणार शेणाचे दिवे लागणार आई सारी कागों कागो माझ्या पाठीस लागतात आपणच येथून बाहेर काढणार का ग आई काय ग झाले असे आईला विचारू लागला बाळ देवाची मर्जी मी तरी काय सांगू तुला असे म्हणून पडल्या पडल्याच या पोटच्या गोळ्याला पाट पोटाशी घेऊन आई शतधारांनी त्याला स्नान घालू लागली माय लेकरे शोकसागरात बुडून गेली होती शेवटी आई त्याला म्हणाली जा बाळ हात पाय धू आज राधाताईकडे जेवायला जा इंदूने तुला बोलावले आहे लहान भाऊ त्याला काय समजणार तो शेजारी जेवायला निघून गेला त्या दिवशी वडील जेवले नाहीत त्यांनी स्नान केले देवाची पूजा केली लाज वाटत होती तरी देवळात गेले खाली मान घालून गेले व तसेच परत आले ज्या गावात त्यांना सरदार म्हणत ज्या गावात ते पंच होते ज्या गावात त्यांना मान मिळे त्या गावात त्या दिवशी कुत्रेही विचारित नव्हते ज्या गावात ते मिरवले ज्या गावात त्यांच्या शब्दाला मान मिळे तेथेच लहान लहान पोरेही त्या दिवशी त्यांची टर उडवीत होते जेथे फुले वेचली तेथे शेण वेचण्याची आईवर पाळी आली आजपर्यंत आईने कसे बसे आब्रे दिवस काढले होते परंतु देवाला तिची कसून परीक्षा घ्यावायची होती मानाची शिखरे व अपमानाच्या खोल दऱ्या आईला दोन्ही प्रकार देव दाखवू इच्छित होता संपूर्ण सुख व संपूर्ण दुःख दोन्ही कळली पाहिजेत आमोस्या व पौर्णिमा दोन्हींचे दर्शन झाले पाहिजे या संसाराचे संपूर्ण ज्ञान ती मोठी आई माझ्या छोट्या आईला करून देत होती दुपारी पोलीस कारकून तलाठी सावकार साक्षीदार आमच्या घरी आले घरात स्वयंपाकाची चार भांडी ठेवून बाकी सारी एका खोलीत त्यांनी अडकवली आईच्या अंगावर दागिने नव्हतेच मनी मंगळसूत्र काय ते राहिले होते होते नव्हते ते त्या खोलीत टाकून त्याला सावकाराने कुलूप ठोकले सील केले आम्हाला राहायला दोन खोल्या मोठ्या कृपेने देण्यात आल्या ती मंडळी निघून गेली आई इतका वेळ उभी होती केळीप्रमाणे ती थरथर कापत होती अंगात ताप व आत मनसताप आतून बाहेरून ती भाजून निघत होती मंडळी निघून जाताच आई दहा खाली पडली आई आई असे करीत पुरुषोत्तम रडू लागला वडील आईजवळ गेले तिला अंथरुणावर ठेवण्यात आले थोड्या वेळाने आईला शुद्ध आली व म्हणाली ज्याला भीत होते ते शेवटी झाले आता जगणे व मरणे सारखेच आहे